आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची नाही गाठ नव्हती मला आणि आता लोक इतके खाली गेलेत कि माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या मला पण तिचा पापड मला द्यावं घोडे तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे पण ह्या कॅमेरेवाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं काय मला सांगा मुलगी तुम्हाला तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेता नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेता मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असते मग एवढी तरी क्लिप टाकणाराला लाज पाहिजे ना माणूस नालायक असावं पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कटाळ मार मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात एक क्लिप आणि थांबून आहे आता आता बस झाली एकतीस वर्षे लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याचं फळ माश्यापर्यंत ठीक होतं ते माझ्या घरादारापर्यंत राहिला नव्हता माझ्यापर्यंत मी आजही समर्थ आहे ना, ना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे मी अजून आहे ना पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही या आणि याची अक्कल इंद्रिकरलाच आली पाहिजे त्याने कीर्तन बंदच केली की पाहिजे खरंय का खोट आहे तुम्ही काहीच बोला <laughs> हे त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंदुरीकडने फॅटा ठेवून द्यावा त्याचं त्याने सांगलं सांगावं <laughs> हा मी दोन तीन दिवसापासून विचार करतोय मी एक दोन तीन दिवसात घेणारे निर्णय मी तर ते मजा नाही राहिली त्याच्यात तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना महाराज आता हे